केलेली केस मागे घे, नाहीतर तुझ्यावर विनयभंगाचा केस घालायला लावतो, असे म्हणून जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी तिघांवर अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत नागनाथ हरिदास काळे वय एकोणपन्नास, राहणार कुरुल मोहोळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मारुती जाधव राहणार कुरुल, मारुतीची पत्नी आणि राजाभाऊ गुरुप्रसाद दिंडोरे राहणार Solapur या तिघांवर जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना सात एप्रिल रोजी सत्र न्यायालय आवारात घडली. फिर्यादी काळे हे कोर्ट कामासाठी सत्र न्यायालय परिसरात गेले होते, तेव्हा वरील आरोपीने फिर्यादीला तुला गावात जगायचे असेल तर नीट राहा असे म्हणत जातीवाचक शिवीगाळ केली. शिवाय तू माझ्यावर खोटी केस केल्याने माझे दोन लाख रुपये खर्च झाले आहेत, ते खर्च तू परत दे म्हणत खंडणीची मागणी केली. अशा आशयाची फिर्याद काळे यांनी दिली आहे. या फिर्यादीवरून वरील तिघांवर गुन्हा दाखल झाला आहे. घटनेचा तपास पोलीस करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.